तर मी थोड्या वेळाने वॉश करेन, म्हणजे आफ्टर फिफ्टीन मिनिट्स. आजचं स्पेशल बनव, because मी छान बनवते चिकन. तुम्ही या कधीतरी टेस्ट करायला घरी जेवायला माझ्या. आणि सो त्यांनी आणलं आणि मी आता बनवते. आणि जर तुम्हाला माझ्या सिम्पल मेकअपची मेकअप कसा करते ते जरा पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी माझा रेग्युलर मेकअप कसा करते, म्हणजे पटकन कुठे जर मला जायचं असलं हे घाल, सो मी हे घातले. कन्फ्युजिंग होते खूप.
Miss you.
चांगला एन्जॉय करेल हा हा ना, चांगला एन्जॉय करणार आहे. दिखाव्याला मिस you miss you करते मगच पासून, बाकी काय नाही.
मस्त मनातलं ओळखलंस एकदम.
हा
मनातलं ओळखलंस.
या जाणार ना मी. तर आमची क्युटी पी शार्वी टोपी घालते शार्वीला. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळे? मजेतच असतील. खूप दिवसांनी आपला ब्लॉग येतोय. तर आज संडे आहे आणि मी हेअर वॉश पण केला आहे. आणि आजची गुड न्यूज काय माहिती आहे का तुम्हाला? मी माझ्या घरी चालले राहायला फायनली. म्हणजे मी गणपतीला राहायला गेलेले, अशी फेरी मारते, बट मी राहायला नाही जात. सो मी आज चालले संध्याकाळी. तर मी खूप खुश आहे, कारण सगळीच खुश असतात जेव्हा जी माहेरी जातात राहायला. तर आजचा दिवस कसा जाते इथला ते तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये दाखवते. आणि नाश्ता वगैरे आमचा चालू आहे, आता नाश्ता करतो आम्ही. आणि कपडे पण लावलेत मी वॉशला, तर आता कपडे पण आपले धुवून होतील आणि तुम्हाला बघायला भेटेल आजचा ब्लॉग कसा जातोय तो आजचा दिवस माझा. सो नीट कंटिन्यू बघा. तर हे आहेत गोड पोळे आणि चहा. त्याला चहा दुधाचा नाही आवडत, सो कोरा आणि मी दुधाचा घेतला आणि ते पण बुडवायला, because मी सकाळी आत्ता जास्त चहा नाही पीत. आणि मस्तपैकी व्ह्यूमध्ये बसले अशी मी खायला. एकदम टेस्टी रे, एकदम भारी. तर आता ना हे जे आहे दूध, दुधाची साय आणि हळद जी की मी आता माझ्या फेसला लावते. म्हणजे ॲक्च्युली माझा हा डाग आहे तिथे लावते मी थोडंसं. लाईट्स कमी करते. तर डागाच्या इथे लावते, पण आज मला जरा बाहेर पण जायचं आहे. सो आमच्या इथे बड्डे आहे, त्याच्यासाठी मी पूर्ण स्किनला पण अप्लाय करते, म्हणजे चांगला असतं लावलेलं, थोडंसं नॉर्मल.
सो आता मी सगळीकडे लावलेला आहे फेसला माझ्या साय आणि हळद. तर मी थोड्या वेळाने वॉश करेन, म्हणजे आफ्टर फिफ्टीन मिनिट्स. ह्याच्याने काय असं होतं असं मला माहीत नाही, पण मी लावते कारण म्हणजे ग्लो पण चांगला येतो याच्याने थोडासा. आणि जे आपले डार्क स्पॉट्स असतात, म्हणजे जे पिंपल्सचे किंवा कोणते डाग असतात, ते साय आणि हळदने कंप्लीट जातात. तर मी माझ्या इथे डोळ्याच्या खाली जे लागलं आहे तिथे जो डाग आहे त्याच्यासाठी मी रोज लावते, थोडंसंच लावते, पूर्ण फेसला नाही लावत. तर मी आज पूर्ण फेसला लावलं. आता मी माझा फेस वॉश केला आहे, सो रिझल्ट बघा तुम्ही, मस्त वाटतंय म्हणजे चेहरा माझा. तर आत्ता झालं असेल, मी जवळजवळ अर्धा तास ठेवला असेल, कारण मी जेवण बनवत होती त्याच्यामध्ये मी असं ठेवूनच दिला. तर चांगला ग्लोईंग करतोय चेहरा माझा असा. ॲक्च्युली मला नंतर स्क्रब पण करायचं आहे. मी खूप महिने स्क्रब नाही केला आहे, म्हणजे करायला लागतो म पंधरा दिवसांनी तरी करायला पाहिजे. सो मी करते आता रेग्युलर, पण मी आता नाही केलं, तर आता मी करणार आहे. आणि आपल्या इथं जेवण चिकन असं रेडी झालं आहे, फक्त तळायचं आहे. भात पण तयार आहे आपला, फक्त मी चिकन फ्राय करते. ॲक्च्युली मी सर्व मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे, फक्त तळायचं आहे आता. हे बघा, तर आता मी चिकन तळते, मग आपलं जेवण रेडी. बोलत असेल की सारखी सारखी ही चिकनच बनवते, तर चिकन खूप आवडतं नवऱ्याला माझ्या, त्याच्यासाठी. आणि मी आज चालले संध्याकाळी, तर तो काय बोलला की तुझ्या हातचं चिकन खायचं आहे मला, सो बनव प्लीज आज. म्हणजे त्याला हळदीला पण जायचं, तिकडे पण आज चिकनच असेल हळदी लग्नाला, सो तिथे तेच असताना मला पण बड्डेला जायचं आहे, तर त्याच्यासाठी तिकडे पण चिकनच आहे. पण तो बोला की तुझ्या हातचं स्पेशल बनव, because मी छान बनवते चिकन, तुम्ही या कधीतरी टेस्ट करायला घरी जेवायला माझ्या. आणि सो त्यांनी आणलं आणि मी आता बनवते. बॅग पॅकिंग करायची. ॲक्च्युली मी गावातच राहते, पण मी एकदा घरी गेले की मी रिटर्न रिटर्न सारखी सारखी येत नाही. सो त्याच्यासाठी मी एकदाच कपडे घेऊन जाते. आणि आता यात्रा पण आपल्या चालू होतील, तर मी तिथूनच यात्रेत जाईल, म्हणजे तोपर्यंत मी राहणार आहे पाच सहा दिवस. त्याच्यासाठी मी आत्ताच चालले आणि नंतर राहायला नाही भेटणार, कारण मार्गशीर्ष चालू होईल आपले गुरुवार, सो त्याच्यासाठी जायला नाही भेटणार. तर मी आत्ता जाऊन घेते, राहून घेते. आणि आता पण तळायला घेऊया. तेल गरम झालंय. लिंब लावलेला केसांना आणि खूप वेळ ठेवला. त्याच्यानंतर मी हेअर वॉश केले because माझ्या डॅन्ड्रफ झाला आहे, सो त्याच्यासाठी लिंब लावून ठेवलेला. आणि आता मी स्क्रब करते. हा माझा संपला I think. आहे आहे आहे. खूप दिवसांनी करते मी माझ्या फेसचा स्क्रब. आणि जर तुम्हाला माझ्या सिम्पल मेकअपची मेकअप कसा करते ते जरा पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी माझा रेग्युलर मेकअप कसा करते, म्हणजे पटकन कुठे जर मला जायचं असेल तर तर ती मी एक सेपरेट मेकअपची व्हिडिओ अपलोड करेन आणि त्याचा मी स्पेशल ब्लॉग असा बनवेल.
गाईज रेडी तर मी झाले. ॲक्च्युली मी साडी वगैरे घातले, पण मी इयरिंग्स चॉईस करते. या साडीवर कोणते घालू, हे सिम्पल घालू की हे घालू की हे पिंक डायमंडचे. तर मी हे बघा हे घातलेत. नवरा बोलला हे घाल, सो मी हे घातलेत. कन्फ्युजिंग होते खूप. हे जामच सिम्पल वाटतील का, जाऊ दे हेच घालते.
सो माझी बायको रेडी झाले आता बड्डे जाण्यासाठी आणि ती चालले सहा दिवस माहेरी राहायला.
सांगितलं मी मेकअपचं भरते ना सगळं घेऊन जाते.
Miss you.
चांगला एन्जॉय करल हा हा ना चांगला एन्जॉय करणार आहे. दिखाव्याला मिस you miss you करते मगच पासून, बाकी काय नाही.
मनातलं ओळखलंस एकदम, मनातलं ओळखलंस.
हा या जाणार ना मी.
हा पसारा सगळा उचलून जायचा तुझा.
मी पसारा उचलून जाईल, पण मी आल्यावरती पसारा नाही दिसता का मग मला एक पण.
हा तुझा जो मेकअपचा केला असतो इथे.
हो हा उचलते मी.
कधी येशील रिटर्न?
येऊ की नको? नको येऊ सांगतात मला.
ये ग, तुझ्याशिवाय करमल
हाय म्हणजे काहीतरी.
शंभर टक्के. तुला नाही एवढं मला आहे.
हे बघ इयरिंग्स आहेत ना माझ्या. आम्ही चाललोत बड्डेसाठी आणि गिफ्ट वगैरे घेतलं, बाजूलाच आहे, जास्त लांब पण नाही आहे. चला सो आपण भेटतो डायरेक्ट तिथे गेल्यावर. सो गाईज आता आम्ही इथे आलेलो आहोत आणि आमची बर्थडे गर्ल बघा.
तर आमची क्युटी पी शार्वी टोपी घालते हा शार्वीला. मस्त रे, मस्त रे क्युटी पी. ही बातू आणि आमच्याकडे बघते. व्लॉग एक मिनिट शूट करते थांब.
तिकडे बघ आणि तिकडे बघ, चांदू मामा, चांदू मामा कुठे आहे?